रामकृष्ण हरी मंडळी, आपण आता ते कॅन्सर पेशंट आहे, त्यांना थोडीशी आर्थिक मदत द्यायला आलेलं आहे. त्यांच्या मातोश्री आहे. या. कधी ऑपरेशन? 24 म्हणजे दिवाळी झाल्यावर दुसऱ्या दिवशी, बरोबर आहे.
22 झाल्यावर दुसऱ्या दिवशी.
22 झाल्यावर दुसऱ्या दिवशी. आणि पेशंट इथं कॉटवर आहे. फळं आणि त्यांना आपण थोडीशी 5,000 रुपये आता आर्थिक मदत देऊ. आपलं लक्ष राहील पेशंटवर आपल्याला. आणि तुम्ही पूर्वी ह्या काय खुर्ची दिलेली इथं आहे, खुर्ची दिसली का साईडला? आता ते पुण्याला आलेले आहेत इथं.
हा, ही खुर्ची योगा.
हा, नाही नाही, आहे दिली ती तुम्हीच दिलेली आहे. आपण माझ्या वाढदिवसाचं होतं त्यावेळेस. आणि आता यांचा जो मुलगा आहे तो अजूनही बेरोजगार आहे. मी पाठीमागं सांगितलं होतं की इंजिनियर आहे, पण आपल्याला पाहिजे तसा काय रिस्पॉन्स मिळाला नाही, तो काय नोकरीला लागला नाही. पण आता त्याला, त्या मुलाला आईजवळ थांबणं गरजेचं आहे 1-2 महिने. सध्या क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे आणि फर्स्ट स्टेजमध्ये. असं काय नाही, तुमच्या आमचे सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्याबरोबर आहे. त्यांच्या मुलाला नोकरी लागन, सगळं व्यवस्थित होईल. आणि त्यांना की अशा परिस्थितीतसुद्धा सगळ्यांनी सोडून दिलं, भावाने सोडलं, नातलगांनी सोडलं, पण त्यांची माऊली, त्यांची आई हवा ते सुद्धा आजारी पेशंट, कमरेला बेल्ट आहे, पण ते लेकीची सेवा करतात आणि सगळं कसं व्यवस्थित होणार आहे.
आता काही इलाज आहे का?
पैसे दे. 5,000 रुपये आपण त्यांना आता मदत देतोय आणि आपलं लक्ष राहील नाही पेशंटवर. रामकृष्ण हरी माऊली.